नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला आंब्याची छाटणी कशी केली जाते या संदर्भामध्ये माहिती सांगतोय. मुळात हे जे समोर झाड दिसते ते आंब्याचे मोठं झाड आहे. आता याच्यामध्ये जर आपण नीट बघितलं तर झाडाची फांदी जी आहे ही मधली फांदी बघा तुम्ही सरळ, ती मधली फांदी सरळ उंच गेलेली आहे. आता ही जी उंच गेलेली फांदी आहे, ही उंच गेलेली फांदी आपल्याला मेन छाटायची आहे. तर ती का छाटायची आहे? तर तिथून तिला जो सूर्यप्रकाश मिळतो तो सगळ्या फांद्यांचा सूर्यप्रकाश ती मधली फांदी ती खाते. त्या मधल्या फांदीचा जो सूर्यप्रकाश आहे तो सगळ्या बाजूच्या फांदीना येणे गरजेचं आहे. यासाठीच आपण ती मधली फांदी आपण छाटतोय. आता बघा, ही आता आपण मधली फांदी छाटायला घेतोय आणि अशा पद्धतीने ही मधली फांदी जर आपण छाटली तर बाजूला सगळ्या फांद्या व्यवस्थित होतील आणि त्याच्यामुळं आपल्या आंब्याच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. माधुशेठ, बरोबर होतंय बघ.
हो, बरोबर झालंय, आता दिसत होता तू.
अहो माधुशेठ, कशी व्हिडिओ बनवताय? तुमचं तुम्हीच दिसताय त्याच्यामध्ये. हे बघा, आता तुम्हीच दिसताय की नाही? तुम्ही कधी दिसत होतो मी?
दिसत होता. दिसत होता तू.
कधी दिसलो मी तुम्हाला? अहो तुमचं तुम्हीच दिसतंय.
व्हिडिओ मध्ये दिसत होता तू.
अहो काय माधुशेठ,
मग हे मोबाईल मी माझं काम करतो, मला मोबाईलचा व्हिडिओ काढायला जमत नाही.
अरे
मोबाईल तुझी तू घे, मी माझं किती काम दे मला सांग, मी सगळं काम करेन. ते मोबाईल घे, मला व्हिडिओ काढता येत नाही.
ऐका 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 ऐका,
मोबाईल घे, मी काम किती सांग, किती काम करेन मी. मला हे व्हिडिओ काढायला सांगूच नको, मला ते काढताच येत नाही. काम किती सांग तर मी करेन.
अहो असं नसतं ना माधुशेठ. आता हे काय असतं माहिती आहे का, इथे तुम्ही आता हे व्हिडिओ घेताय, सरळ फक्त मला बोलायचं होतं ना, तुम्ही वर मला सांगते दिसतोय पण मी तुम्हाला, असं थोडं असतं का कधी? दिसतोय मी तुम्हाला, दिसत पण नव्हतो मी तुम्हाला.
अरे व्हिडिओ काढायला मला जमतच नाही. काम किती मला सांग, मी करतो, पण मला वच्या सांगत जाऊ नको व्हिडिओ काढायला. तुझे मोबाईल तू घे, तू मला सांगू नको. काम किती सांग तेवढा काम करेन.
काय माणूस आहे रे.